हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मी माझ्या यूट्यूब चॅनल चॅनलचं नाव आहे Ishwari Ghuge. तर मी आज तुम्हाला एक रेसिपी आंब्याची करून दाखवणार आहे. तर पहिल्यांदा एक आंबा तोडायचा. तर हा मी आंबा तोडून घेतलेला आहे आणि आता धुवून घेणार आहे. आणि धुवून घेतल्यानंतर ह्याच्या फोडी करायच्या आहेत.
घे.
आता मी ही फोडी चिरून घेतलेल्या आहेत.
हं.
आणि आता मी हे हे आहे हळद, हे आहे तिखट आणि हे आहे मीठ आणि हे आहे कूट. आणि आता हे मी लसूण घेणार आहे आणि ह्याच्यात कुटणार आहे. आता मी ह्यात मिक्स करते. आणि आता थोडीशी हळद घ्यायची आहे
फोडींवरच टाक सगळे.
आणि परत तिखट आणि मीठ आणि परत हे आहे कूट, परत हे कूट टाकायचं
फोडीवरच मिक्स कर सगळं आता.
आणि परत हे मिक्स करून फोडीवर टाकायचं.
टाक त्यात.
हं, बोलू नको. हं.
आता मी ही सगळी हळद ह्याच्यात टाकणार आहे आणि परत तिखट टाकायचं आहे आणि थोडं आणि मीठ.
हं.
आता हे सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे. हम्म, खूपच छान आहे. तुम्ही पण घरी ट्राय करू शकता. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. Bye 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 bye.